पाच ते सहा जिल्हे आहेत कवरिंगला, ते सगळे कवरिंग करून मला शेतीचं पण बघावं लागतं. तर याच्यामध्ये पण वेळ काढून शेती करतो मी रविवारी संडेला येऊन.
शेती करा. बरोबर.
ते दहा ते बारा क्विंटल उत्पन्न व्हायलाच पाहिजे आपल्याला.
नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, vidarbhatli sheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर आज आपण पारडी या शिवारातनी आलेलो आहोत. आपण भाऊचं तूर पाहायसाठी आलेलो आहोत आणि तूर एवढी चांगली आहे की पाहण्याजोगती तूर आहे. सर्व त्यांनी काय नियोजन केलं आणि त्यांची आशा काय आहे या संदर्भातनी आपण त्यांना सविस्तर विचार. नमस्कार दादा, आपलं नाव काय म्हटलं?
नमस्कार. नमस्कार, मी शेतकरी पुत्र आशिष गणेशराव बहाकर पाटील, राहणार पारडी, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
तर आज आपण तुमच्या या शिवारातनी आलेलो आहोत, जे तुमचं तूर दिसून राहिली, तर या तूर नेमकं कोणत्या कंपनीची आहे?
बघा, आपली तूर बी डी एन सातशे सोळा या कंपनीची तूर आहे.
मागच्या वर्षी हेच घेतली होती का तुम्ही मग?
नाही, मागच्या वर्षी क्षेत्र दुसरं होतं, त्याच्यामध्ये आपण ग्रीन गोल्ड हंड्रेड या कंपनीची तूर पेरली के केली होती.
असं
त्याचे दोन एकर तुरीमध्ये आपल्याला बघा बावीस क्विंटल उत्पन्न झालं.
बावीस क्विंटल.
हो, दोन एकरामध्ये.
तर यावर्षी तुम्ही हे का निवडली जसं?
तर नाही, हे निवडायचं मागचं कारण असं आहे की ग्रीन गोल्ड पण टाकली आहे अर्धी थोडी.
बरं.
सहा एकरा क्षेत्र आहे पूर्ण आपल्या इथं. याच्यामध्ये चार एकर आपण तुरीची लागवण केलेली आहे. याच्यामध्ये दोन एकर ग्रीन गोल्ड आहे आणि दोन एकर बी डी एन सातशे सोळा आहे. तर म्हटलं या कंपनीचे रिझल्ट कसे आहेत बघण्यासाठी आपण ग्रीन गोल्डसोबत हे बी डी एन सातशे सोळाची पेरणी केली आहे.
तर या तुरीच्या अंतरातलं डिस्टन्स किती आहे म्हटलं मग?
हे बघा, आपल्या सोयाबीनसोबत आपण पेरणी केलेली आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने, पेरणी यंत्राच्या.
बरोबर,
तर सातव्या तासावर आपली तूर येते.
सातव्या तासावर.
हो.
तर याला तुमचं आतापर्यंतचं जे नियोजन आहे
हम्म, हम्म, हम्म.
पेरणीपासून तर याच्यापर्यंत आजपर्यंत काय काय नियोजन आहे पूर्ण?
हम्म, हम्म. बघा, आपण सोयाबीनसोबत जून महिन्यामध्ये याची पेरणी केलेली आहे.
बरं.
त्यानंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील झाला, जास्त स्वरूपाचा पाऊस देखील झाला, शेतीला पोषक असा. तर सोयाबीन काढणीनंतर आपण याला काय केलं, सुरुवातला जेव्हा पेरली ना तेव्हा सोयाबीनच्या वेळेस आपण याला खत एक खताचा डोस दिला. त्यानंतर आपण याचे पंचेचाळीस दिवसानंतर तुरीच्या लागवणीपासून जे पंचेचाळीस दिवस होता तुरीला तेव्हा आपण याची शेंडी कतरणी केली, कात्री केली.
हात नाही गेली.
आणि एकदा परत आपण सत्तर दिवस झाल्यानंतर परत दुबारा दुसऱ्यांदा कात्री केली सोया तुरीची.
बरोबर.
त्यामुळे काय झालं, कात्री करण्याचे फायदे असे आहेत शेतकऱ्यांसाठी की याचं फरदळ थोडं थोडं तुरीचा पसरा ओढतो, तूर सरळ न वाढता रांबी रुंदी इकडं तिकडं पसरत जाते. त्यांना आपल्याला समोर चालून फायदा आहे. हे तुम्ही बघू शकता इथं आलेलं आपल्या शेतात.
तरी तुम्हाला हा जो तुमचा प्लॉट बसलेला आहे तर जवळपास काय अपेक्षा काय आहे की यावर्षी तुम्हाला काय रिझल्ट लागतो?
हो,
काय अपेक्षा आहे म्हटलं यावर्षी तुमची?
यावर्षी एकरी दहा ते बारा क्विंटल उत्पन्न व्हायलाच पाहिजे आपल्याला एकरी.
उत्पन्न व्हायला पाहिजे एकरी.
हम्म.
नाही, आज जसा जो तुमचा ज्या पद्धतीनं प्लॉट जो दिसून राहिला त्या पद्धतीनं तर असं वाटूनच राहिलं की त्या आणि कसं आहे की शेतकरी एक संघर्षातून काय बोलले तुम्ही त्या मगाशी?
हम्म. संघर्ष हा शेतकऱ्याच्या नशिबी कायमस्वरूपी आलेलाच आहे.
बरोबर.
कधीतरी सरकार शेतकऱ्याला मारते, तर कधी कधी अवकाळी पाऊस, कधी शेतीचं नुकसान होते.
बरोबर. हो.
तर शेवटी आपण आपले प्रयत्न सोडायचे नसतात.
बरोबर.
माझं शेत सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आपण आपले प्रयत्न करायचे. यश आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कधीतरी मिळणारच.
मिळणारच.
तर यश मात्र नक्की आहेच, तुम्ही घाबरू नका. उत्तम प्रकारे शेती करा, नियोजन करा, तुमचं सगळं कामं गोष्टी करून शेतीकडे पण लक्ष द्या. जे व्हायचं ते होणारच आहे.
तर आता याच्यानंतर नेमकं हा एवढा मोठा जो शेतीचा भार जो आहे आता किती क्षेत्र आहे आपल्याकडे?
आपल्याकडे बघा संपूर्ण एकरी एकूण वीस एकर शेती आहे.
हं. आणि हा जो एक एकाएकी तुमच्या अंगावर जो हा भार पडला शेतीचा, तर आपलं शिक्षण वगैरे काय झालेलं आहे?
हम्म, हम्म, हम्म. माझं बारावीनंतर डिप्लोमा इन फार्मसी केलं मी, त्यानंतर बॅचलर ऑफ फार्मसी केलं.
हं.
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी एका इंटास फार्मास्युटिकल कंपनीमध्ये गेल्या आठ वर्षापासून जॉब करतो आहे.
असं का?
फार्मास्युटिकल कंपनी आहे, त्याच्यामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हा माझा जॉब आहे.
हं.
तर माझ्याकडे पाच ते सहा जिल्हे आहेत कवरिंगला, ते सगळे कवरिंग करून मला शेतीचं पण बघावं लागतं.
आणि तो
तर याच्यामध्ये पण वेळ काढून शेती करतो मी रविवारी संडेला येऊन.
शेती कर. बरोबर. आता आज तुमची अपेक्षा अशी आहे की आपल्याला समजा जवळपास दहा ते बारा क्विंटलची तुमची अपेक्षा आहेच अशी.
बारा क्विंटल
तर खरोखर यांचं जे आपल्याला शेतकऱ्यासाठी ओपनिंग जे मिळालं ते एकदम योग्य ते पद्धतीनं मिळालं आहे आपल्याला. आणि आपण आता यांची अशी तूर पाहू की खरोखर ज्या स्वरूपातनी यांनी सांगून राहिले की आज जवळपास आतमध्येही जायसाठी अवघड झालेला आहे. एक मागे मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला, तोही अशा स्वरूपाचा होता आणि एकदम चांगल्या प्रकारे की याच्यातनी असं एक चालल्याजोगतंही म्हणजे आपल्याला असं पूर्ण तूर अशी बाजूनं करूनच जायसाठी बी त्रास होऊन राहिला.
जागा नाही मग.
तर अशा प्रकारे भाऊची तूर एकदम चांगली बसलेली आहे. आपण पाहू शकता शेतकरी मंडळी, एकदम अतिउत्तम की जवळपास जवळपास किती फूट आहे उंच आहे दादा?
हे बघा आता माझ्या हाईटला पाच ते सहा फूट उंच असेल, सहा फूट.
सहा फूट उंच. तर याला खते वगैरे कोणती दिली होती तुम्ही?
याला आपण वीस वीस झिरो तेरा नावाचं खत टाकलेलं होतं.
हो.
आणि शेंडे कातरणीनंतर सोयाबीन काढणीनंतर आपण योग्य प्रकारे जे अतिशय जास्त पाऊस झाला होता आपला ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला, त्याच्यामुळे बुरशी प्रमाण वाढले असता आपण व्यवस्थित प्रकारे बुरशीनाशक, अळीनाशक आणि टॉनिक या प्रकारे मिश्रण करून चांगली फवारणी केली. तुम्ही बघू शकता त्या फवारणीचा रिझल्ट पण आपल्याला छान भेटलेला आहे.
तर तीन वेळा फवारणी झालेली आहे तुमची.
हो, आतापर्यंत सोयाबीन कापणीपासून तीन पर तीन वेळा फवारणी करून झालेली आहे तुरीला.
बरोबर.
शेतकरी मंडळी, आपण पाहू शकतो की या तुरीची जी सध्या अवस्था आहे अशा स्वरूपाची आहे की हे जे याची तूर आहे हे पूर्ण जमिनीला पूर्ण टेकलेली आहे. बरं, एक दादा मला एक सांगा की काही जनावरांना त्रास वगैरे काही तुम्हाला?
हो, जनावरांचा त्रास शेतकऱ्यांना असतोच.
हो,
आपल्या इकडं रानडुकरे येतात, तसेच रोईसुद्धा येतात.
बरोबर. हो, बरोबर.
पण त्याला आपण मदतीसाठी एका शेतकऱ्याला शेतीसाठी क चौकोन आपण कंपाऊंड घेऊ शकतो, ताराचा तार बांधणी करू शकतो.
हां हां.
त्याच्यामुळे सोना आपल्याला नुकसान कमी प्रमाणात होऊ शकते आपलं.
आज जो हा तुमचा जो प्लॉट बसलेला आहे या भागातला, तर नेमकं तुम्हाला अजून काही असं जाणवलं का जसं हे जनावरापासून काही?
कसं? हो, जनावरांपासून त्रास आहे. रानडुकरे येतात, तुरीला शेंगा पकडल्या, चांगल्या प्रमाणात पकडल्या की रानडुकरा त्रास असता असतो शेतकऱ्यांना.
बरोबर. नेमकं तुरीचं नियोजन आणि शेतीची जे पोट आहे त्यानुसारच उत्पन्न फारसं घडत असते. बरेच जणांच्या काही कमेंट आल्या की एवढं पॉसिबल नाही आहे. पॉसिबल आहे. आपण शेतकरी आहो, शेतकऱ्यांनी मनात जर धरलं, वेळेवर त्याचं नियोजन जर केलं तर जेवढी अपे आपली अपेक्षा आहे त्याच्यापेक्षाही जास्त होऊ शकते. शेतकरी आधीच अपेक्षेच्या भुकेला आहे. जेव्हा त्यांनी जमिनीमध्ये आपण बीज पेरतो तेव्हापासून आशा आपली चालू राहते. आणि माझं वैयक्तिक असं आहे की मी स्वतः शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्यांचं पूर्ण मार्गदर्शन घेतो आणि माझ्या मनानं कोणताच असा व्हिडिओ मी स्वतःहून टाकत नाही. कारण की शेतकऱ्याची जी आशा आहे, आपण सर्व शेतकरी असल्याकारणानं आपल्या चॅनलवर जे बी शेतकरी जुळलेले आहेत त्यांना मला तरी असं वाटते की बा मी स्वतः जाऊन शेतातनी जे शेतकऱ्याने सांगितलेलं आहे तेच माझ्या व्हिडिओमध्ये असते. प्रत्येक शेतकऱ्याची आशा आहे की मला एवढं व्हायचं, बारा क्विंटल चौदा क्विंटल जे बी काही एक्स वाय झेड, तर शेतकऱ्यांनी सांगितल्यानुसारच मी आपल्या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी शेअर करत असतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादांना आपली आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल खरोखर दादाचा धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून त्यांच्या शेतातनी आपल्याला पाच मिनिटाचा वेळ दिला. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.